पलीकडे सगळ्यात महत्वाचा पॅराग्राफ तुम्हाला वाचून दाखवतो त्यांचं काय म्हणणं आहे काय करायचं कर्तव्य दिले आहेत त्यात सोळा नंबरचा त्यांचा क्लॉज आहे की पार्टी की विचारधारात्मक और राजनैतिक आधारो की रक्षा करनी होगी तथा इसका विकास करने का प्रयास करना होगा और विभिन्न तर के गैरसर्वहारा प्रत्येक प्र, प्रवृत्ती संशोधनवादी नीतीयो संशोधनवादी प्रवृत्ती कार्यशैली वाम और दक्षिण अवसरवाद आता इतन महत्वाचं आहे काय त्यांना काढायचं आहे कशाच्या विरुद्ध आहे अर्थवाद संसदवाद कानूनवाद म्हणजे भारताची संसद आणि भारताचा कानून म्हणजे भारताचं संविधान भारता भारता सुधारवाद उदारमतवाद संकीर्णतावाद अनुभववाद मनोगतवाद ऐसे अराजक विचारों एवं प्रवृत्तियों के खिलाफ रूप रूपसे विचारधारात्मक और राजनीतिक संघर्ष संचालित करणार कोणाच्या विरुद्ध आहे देशाच्या संविधानाच्या विरुद्ध देशाच्या संसदेच्या विरुद्ध सुधारमतवादाच्या विरुद्ध उदारमतवादाच्या विरुद्ध अनुभववादाच्या विरुद्ध आणि मनोगतवादाच्या विरुद्ध निरंतर युद्ध पुकारायचं अशा प्रकारची यांची नीती आहे